नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुंदर अशी देवघरासमोर काढण्यासाठी छान स्वस्तिकची रांगोळी काढून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 ते 1 असे इथे मी टिपके करून घेतलेले आहेत. आता या टिपक्यांना अशा पद्धतीने मी जॉईन करणार आहे असे. आता स्वस्तिकसाठी मी इथे असा वक्र घेऊन त्यानंतर असे गोल इथे करून घेणार आहे. अगदी सारख्या पद्धतीने इकडेही अशा प्रकारे. आता इथे सेंटर पासून असे घेऊन पानासारखा इथे मी आकार करून घेणार आहे. त्यानंतर इकडेही अशा प्रकारे. आता इथे मी अशा प्रकारे इथे जॉईन करून घेणार आहे. त्याच पद्धतीने इकडेही अशा प्रकारे. आता यामध्ये छान असा रेड कलर मी भरून घेणार आहे. अगदी साईडने अशी बॉर्डर करून मध्ये मी कलर भरून घेणार आहे. अशा पद्धतीने. आता यामध्ये छान असा ग्रीन कलर मी भरून घेत आहे अशा पद्धतीने. इथे मी समोर भरून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. सगळीकडे मी ग्रीन कलर भरून घेत आहे. अशा पद्धतीने. आता यामध्ये व्हाईट कलरचे असे डॉट मी इथे देऊन घेणार आहे.
अशा प्रकारे. आता यावरती मी अशी फ्लावरची डिझाईन काढून घेणार आहे. अशा पद्धतीने यामध्ये छान असा येलो कलर मी अशा पद्धतीने भरून घेत आहे. अशा पद्धतीने. आता इथे मी छान असा येलो कलरचा एक एक डॉट इथे देऊन घेणार आहे. त्याला हळूच असं टॅप करून घेते अशा पद्धतीने. आता सेंटरला येलो कलरचा डॉट इथे मी देऊन घेणार आहे अशा प्रकारे. त्यामध्ये छान असा रेड कलर इथे मी टाकून घेते अशा पद्धतीने. हे मी एक एक व्हाईट डॉट इथे देऊन घेणार आहे. हळूच असं टॅप करून घेते अशा पद्धतीने. त्यानंतर छोटासा अशा पद्धतीने अशा प्रकारे आपली ही रांगोळी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.